दगडापासून बनवलेल्या वस्तू तुम्हाला पाहायला भेटणार आहे ज्या
300 ते 500 700.
आणि दगडी कामावर कोरीव काम पाहू शकता तुम्ही कसलं असणार आहे. पाटा वरवट्टा वगैरे सर्व काही असणार आहे. हे कसं असणार आहे?
250 रुपयाला भेटतो.
250 होडीसारखं असणार आहे, काहीतरी डिफरंट असणार आहे. हा बघ, हा 1200 सांगून 1000ला देतो. आणि हा 9 वाजता येतात.
सकाळी 9 वाजता येतो, 9 ते 7 पर्यंत.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर. आणि आज आलेलो आहोत आपण पेण रामवाडी येथे, मुंबई गोवा महामार्ग असणार आहे. तिथून दगडांपासून बनवलेली अवजारे जी घरगुतीसाठी आपण उपयोगी असणार आहे, लाईक याचा पाटा असणार आहे, वरवंटा वगैरे असणार आहे, पोलीपाट वगैरे, ते सर्व बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जाणून घेऊया काय रेट असणार आहे. चला करूया तर व्हिडिओला सुरुवात. म्हणाले पाहू शकता तुम्हाला पाटे वगैरे असतील, हे बघा मस्त असे पाहायला भेटणार आहे. छोटे छोटे लसूण वगैरे ठेचायचं असेल तर मस्त असे दगडी असणार आहे. पाहूया काय रेट असणार आहे. आई कसा असणार आहे रेट, काय असणार आहे याचा?
300 ते 500 700.
ओके, हा 700ला असणार आहे मोठावाला. आणि हा 500ला आहे का? हा बघा, हा 500ला असणार आहे. हा छोटावाला तुम्हाला 300ला असणार आहे. आणि हे जाता कसं असणार आहे आई?
1600.
हा 1600 असणार आहे. आणि छोटेवाले
ते छोटे 300 400.
हा छोटा असणार आहे, हा 300 असणार आहे. त्याच्या मोठा असणार आहे तो 400 रुपये असणार आहे. आणि हा डायरेक्ट तुम्हाला 1600 असणार आहे, मोठाच्या मोठा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा पोलीपाट आहे ना ताई आई, तो कसा असणार आहे?
हा पोळपाट 400.
400. आणि हा दगडाचाच आहे, संगमरमर आहे का?
ते मार्बल
मार्बल असणार आहे. हा बघा मार्बल असणार आहे. किती रुपये बोलला?
400.
400 रुपयाला असणार आहे. आणि पूर्ण दगडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आई नाव काय आपलं?
शशिकला.
ओके, इथल्याच आई तुम्ही?
हा
ओके आई इथल्याच आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा म्हणाली दगडापासून बनवलेल्या वस्तू तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये खलबत्ता वगैरे असणार आहे, पाटा वगैरे असणार आहे, सर्व काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा लाईनमध्ये लावलं आहे, ह्या ताई असणार आहे. ताई आपलं नाव? कुठल्या ताई तुम्ही?
मी इथलेच.
इथलेच पेनच्याच. ओके, पाट्यामध्ये वगैरे कसं काय असणार आहे आपल्याकडे? दगडीमध्ये खलबत्ता असणार आहे.
खलबत्ता आहे हा.
खलबत्ता कसा असणार आहे हा?
हा सांगतो 300 रुपये, 200 पर्यंत देतो.
300 रुपये, 200 पर्यंत देतो.
हा 400 रुपये,
400 रुपये. तो किती? 400,
तो 300 250 पर्यंत देतो.
300 250 पर्यंत देतो. आणि हा छोटा हे असेल, काय बोलतात, छोटा 150 रुपयाला.
हा छोटा 150 रुपये,
ओके, आणि 100ला देतो.
100ला देतो. किंवा 300 हा 200ला देतो.
ओके, हा दिवमाला आहे ना, दिवटा टाईप असणार आहे ते.
400. हा दिवा दिवा.
ओके, तर पाहू शकता तो कितीला असणार आहे?
हा 300 असतो पण 200 पर्यंत देतो.
ओके, 200 पर्यंत देतो. आणि हा पाटा जाता आहे, जाता कसा असणार आहे?
पाटा आहे आता 1500 पण 1000 पर्यंत देतो.
1500 1000 पर्यंत देतो. आणि खलबत्ता मोठा पण आहे आपल्याकडे, हा कसा असणार आहे?
हा 700 रुपये, 400 500 पर्यंत देतो.
700 रुपये, 400 500 पर्यंत देतो. आणि तिकडं अजून एक जाता आहे मोठावाला दगडीवाला, तो 2000ला असणार आहे.
हा तो 2000,
हा बघा, हा पाहू शकता तुम्ही, मस्त आहे, 2000ला असणार आहे, 1500 पर्यंत तुम्हाला भेटून जाईल.
1500 पर्यंत देतो.
आणि पाटा वरवंटा कसा आहे?
पाटावर तो लहान साईज असते, छोटा साईज असते.
ओके, लहान आणि मोठी साईज असेल.
हा, मोठे साईज.
लहान साईज कितीला भेटते?
लहान असतो तो 600 500 पर्यंत भेटतो, मोठा 900 800 पर्यंत.
600 पर्यंत भेटेल, 900-800 पर्यंत भेटून जाईल. ओके, आणि हे सगळे दगडी कुठून आणता तुम्ही की बनवता?
खाणीतनं आणतो आम्ही.
खाणीतून आणता.
खाणीतनं.
ओके, आणि हा मार्केट दररोज चालूच असतो, सकाळ संध्याकाळ?
हा,
सकाळी किती वाजवल्यापासून चालू असतो हा?
सकाळी 9 वाजता येतो, 9 ते 7 पर्यंत असतो, 7 7:30.
9 वाजता येतात, संध्याकाळी 7पर्यंत असणार, 7 7:30. ओके मंडळी, पाहू शकतो तुम्हाला पाहिजे असेल तर हा गोवा महामार्ग आहे आणि बॅक साईडवरून तुम्हाला मुंबई महामार्ग असणार आहे. त्याच्याच इथं तुम्हाला रामवाडी वगैरे आहे, पेण रामवाडी असणार आहे आणि तिथं तुम्हाला सरळ शॉप पाहायला भेटणार आहे.
आहे.
हा तुळस पण असणार आहे तुमच्या, दगडाची तुळस असणार आहे.
पुढे तुळस आहे, तुळस मोठे मोठे दगडाचे तुळस बनवले.
ती कशी असणार आहे?
ते आता त्यांनाच माहिती आहे, एकदम लांबच्या.
मंडळी पाहू शकता दुसरं एक दुकान आहे, बाबा असणार आहे इथं. बाबांचं नाव जाणून घेऊया. बाबा नाव काय आपलं?
बाबू धोत्रे,
ओके, कुठले बाबा तुम्ही?
बारामती.
बारामती. ओके, सो आपल्याकडे काय काय आहे सध्या?
हे खलबत्ता, जाती, पाटा, हे बघा मार्बलचे खलबत्ते.
ओके, खलबत्ते आपल्या दगडी आणि मार्बल दोन्ही पाहायला भेटणार आहे. ओके, हा
फूट.
आपल्याकडे जाता वगैरे असणार आहे ना? जाता दोन्ही टाईप असणार आहे आणि पाटा वरवंटा पण आहे, दगडीमध्येच असणार आहे,
सर्व दगडाचं काम.
दगडाचेच असणार आहे. हा कसा असणार आहे खलबत्ता?
हे खलबत्ता आहे 300 रुपये किंमत.
300 रुपये किंमत असणार आहे. ओके, याचा मोठा असणार आहे तो, हा मोठावाला कसा असणार आहे?
800 रुपये सांगतो, ते जातोय 600 रुपये.
800 रुपये सांगणार आहेत आणि 600ला तुम्हाला भेटणार आहे. आणि जाता कसा असणार आहे हँडलवाला?
हे 1600 सांगतो.
1600 सांगता,
1200, 1000,
1200 1000 पर्यंत देणार. ओके, आणि हा वाला
1500, 1400.
1500 1400 असा असणार आहे. आणि पाटा बाबा कसा असणार आहे आपल्याकडे?
पाटा लहान मोठ्यावर आहे.
लहानवाला कितीला असणार आहे?
हे 600 रुपये.
600 रुपये. आणि मोठावाला
मोठावाला 1000, 1500.
1000 1500. आणि पोलीपाट आपल्याकडे, हा पोलीपाट पण मार्बलचाच असणार आहे ना?
मार्बल.
मार्बलचा कसा असणार आहे पोलीपाट आपल्याकडे? म्हणजे काय
पलीकडचं 400, 600.
400 आणि 600 असणार आहे. हा बघा संगमरमर असणार आहे, मार्बल मस्त असणार आहे, तुम्हाला डिझाईन टाईप भेटणार आहे मार्बल. 400 ते 600 रुपयात मिळून जाईल. हे बघा बाबा असणार आहे. ओके बाबा, thank you. हा मंडळी सलग तुम्हाला हा तिसरा ते चौथा शॉप असणार आहे. हा बघा ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सेम टाईपचे पाहायला भेटणार आहे. पाटा वरवट्टा वगैरे सर्व काही असणार आहे. हे आई बसलेले असणार आहे. आणि मंडळी सलग तुम्हाला 4 ते 5-6 दुकानं असणार आहे. डायरेक्ट पेण रामवाडीला हायवेलाच पाहायला भेटणार आहे. मुंबई गोवा महामार्ग असणार आहे हा आणि तिथंच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर एक लास्टचा आहे तो दुकान दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया प्राइस वगैरे पाहायला भेटते का. मंडळी हा शेवटचा दुकान असणार आहे, आई असणार आहे. आई आपलं नाव काय?
गौरी जाधव.
ओके, कुठले आई तुम्ही? हा,
आम्ही इथलेच आहे, शिवाजीनगर.
शिवाजीनगरच्या. ओके आई, आपल्याकडे काय काय असणार आहे आता पाहायला दगडीमध्ये?
पाटा, खलबता आणि जाता,
ओके, जाता वगैरे सगळा.
तान, दिवे, हे दिवा.
ओके ओके, हा दिवा असणार आहे. हा दिवा कसा असणार आहे आई?
हे तेल होतं आपलं.
ओके, आणि वाट टाकायची आहे, दगडी दिवा असणार आहे.
दिवा.
हा कितीला असणार आहे?
हे सांगतो 300 रुपये, देतो 200 रुपये.
200 रुपये. ओके, आणि
हे खलबता 500 सांगतो,
ओके, हा 500 रुपये असणार आहे खलबत्ता.
तर आम्ही 300 रुपयाला देतो.
300 रुपयाला देता. याच्यामध्ये छोटा असेल.
त्याच्यामध्ये छोटं बघा, हे 250 रुपयाला देतो
हा, हे वाले असणार आहे. हे कसं असणार आहे? 250 रुपयाला देतो.
आणि हे ते 200 रुपयाला देतो.
ओके, हे 200ला देतो. फरक ओके, हाईटमध्ये फरक आहे, म्हणजे हाईटमध्ये जास्त असणार आहे, जागा जास्त असणार.
हो, हाईटमध्ये फरक. हे हाईटला आहे
हा, हाईटला फरक आहे. हा 200ला असणार आहे, हा 300ला असणार आहे, म्हणजे 250 पर्यंत.
300, 250 आला तर देतो.
ओके, अजून काय असणार आहे आपल्याकडं?
हे बघा, हे जाता, हे 1000 रुपयाला देतो
हा 1000 रुपयाला असणार आहे हँडल सोबत.
हँडल सोबत.
ओके, आणि आपल्याकडे हे पण आहे,
हे कोळपूर 250 रुपये, 400 सांगतो, 250ला देतो.
400 सांगतो, 250ला देतो. हा मार्बलचा असणार आहे ना? ओके, आणि हा मोठावाला कसा आहे?
हे 700 रुपये सांगतो, 500ला देतो.
700 रुपये सांगून 500ला देतो. आपल्याकडे हे पण आहेत ना, होडीसारखा खलबत्ता असणार आहे.
हा, तो होडीसारखं खलबत 600 रुपयाला देतो.
हा कसा असणार आहे?
900 रुपये सांगतो, पण 600 रुपयाला देतो.
900 रुपये आहे. 600 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. होडीसारखा असणार आहे, काहीतरी डिफरंट असणार आहे. हा बघा, शेप पण पाहू शकता. आणि इकडं अजून आपल्याकडे पाटा आहेत ना, पाट्या वगैरे कसं आहेत आई?
हे बघा, हे 1200 सांगतो, 1000 रुपयाला देतो.
हा 1200 सांगून 1000ला देतो. आणि हा मीडियमवाला आहे का?
हे मॅडम मला हे 800 रुपयाला देतो.
हा कसा आहे? 800 रुपयाला देतो. ओके, त्याच्यासोबत तुम्हाला वरवंटा पण येणार आहे. हा बघा, असा असणार आहे वरवंटा. तो मोठा आहे का पाटा का तोच आहे?
हा मोठा आहे.
मोठा आहे का हा?
हे 1200 सांगतो, 1100.
हा बघा, हा 1200ला तुम्हाला भेटणार आहे. हा मोठा असणार आहे, याच्यावर वरवंटा पण मोठा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओके, आणि हा जाता कसा असणार आहे? हा मोठा आहे ना जाता आई?
हे लाल दगडाचं जात आहे, 2500 रुपये.
2500 असणार आहे हा लाल दगडाचा. आणि हा वाला काल्या दगडाचा, 2000 सांगून 1500ला भेटणार आहे.
हे काळ्या दगडाचं 2000 सांगतो, 1500ला देतो.
ओके आई, मस्त अशी तुळस असणार आहे. डेकोरेशन पाहू शकता तुम्ही, हातकाम असणार आहे, पूर्ण दगडी काम असणार आहे. आणि दगडी कामावर कोरीव काम पाहू शकता तुम्ही कसलं गेलंय बघा. रेखाटन पाहू शकता तुम्ही, रेखाटन मस्त आहे. ही आई कितीला असणार आहे?
मी त्यांना 20,000 सांगतो, 15,000ला देतो.
ही तुम्हाला 15,000ला पाहायला भेटणार आहे. ही बघा, मस्त अशी तुळस असणार आहे, कोरीव काम केलेलं आहे. 20,000 प्राइस असणार आहे, 15,000 पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. हे कुठून आणता हे सर्व?
हे आम्ही बनवतो स्वतः.
स्वतः बनवता?
हे बघा, हे इडली बनवायचं.
आणि हा हा पीठ वगैरे करायचं असेल तर ना, हा इडली बनवायचा.
इडली
हा तो कसा असणार आहे आई?
हे 2500 सांगतो, 1500,
2500 सांगता, 1500 2000पर्यंत भेटून जातो. हा बघा, पाहू शकता, मस्त असा आहे आणि हेवी असणार आहे. हा बघा, हँडलर पण हा हेवी असणार आहे. ओके, म्हणजे तुम्हीच बनवता का?
हो, आम्हीच बनवतो. बघा, नंदी पिंड 1100.
ओके, नंदी पिंड पण असणार आहे.
हा, नंदी पिंड 1100 रुपये.
ओके, ही कशी असणार आहे आई? 1100 रुपये जोडी असणार आहे.
जोडी.
जोडी 1100 तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि दिवटा मोठा पण आहे. दिवटा मोठा कसा असणार आहे आई?
400 सांगतो, 200 300ला देतो.
400 सांगून तुम्हाला 300ला भेटणार आहे. मोठा दिवटा असणार आहे आणि याच्यात तेल पण जास्त राहणार आहे. तो मीडियम म्हणजे छोट्या साईजमध्ये असणार आहे. आणि हा काय आहे आई छोटावाला?
छान आहे. हा, उगळायला.
उगलायला वगैरे ना? हा बघा, सहान आहे.
उगळायला.
कोटी वगैरे म्हणजे काही उगलायचं असेल तर मस्त असं सहान आहे. ही कशी असणार आहे आई?
250 रुपये सांगतो, 150 रुपयाला देतो.
250 रुपये सांगून तुम्हाला 150 रुपयाला भेटणार आहे. मस्त अशी दगडी असणार आहे आणि उगलून पण पटकन सराट असणार आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. ओके आई, thank you. हा मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.